20 मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी उत्तर प्रदेशमधल्या बहुप्रतिक्षित अमेठी आणि रायबरेली या मतदारसंघांसाठी काँग्रेसनं आज उमेदवारी जाहीर केली. रायबरेली लोकसभा मतदारसंघातून राहुल गांधी यांना तर अमेठी लोकसभा मतदारसंघातून किशोरीलाल शर्मा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान, महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांनी काल अर्ज सादर केले. वायव्य मुंबई मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अमोल कीर्तीकर यांनी उमेदवारी अर्ज भरला. या मतदारसंघात कीर्तीकर यांचा सामना शिवसेनेच्या रवींद्र वायकर यांच्यासोबत होणार आहे. उत्तर मुंबई मतदारसंघासाठी काँग्रेसचे भूषण पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. केंद्रीय मंत्री पियुष गोयल या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असल्यानं ही जागा तारांकित ठरली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी उमेदवारी अर्ज भरला. पालघर मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कामडी यांनी तर कल्याण लोकसभा मतदारसंघातून संयुक्त भारत पक्षाचे उमेदवार संभाजी जाधव यांनीही उमेदवारी अर्ज काल दाखल केला. आणि